हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर ना आता समीक्षाला आणले मी क्लासवरून आणि आता मे महिना चालू आहे, तर समीक्षाचे मित्रमंडळी सगळेच गावाला जायला निघालेले आहेत आणि वेदांचे पण. म्हणजे आता मे महिन्यामध्ये तर सगळे अख्खी अर्धी मुंबई खालीच असते आणि एप्रिलमध्ये सुरुवात होते जायला. तर दरवेळेस आम्ही एप्रिलमध्ये जात असतो. तर मला आता ना भरपूर जणांचे प्रश्न येत असतात किंवा कमेंट येत असतात की ताई तुम्ही तुम्हाला नाही जायचं का गावाला, तुम्ही कधी जाणार आहे, असं तसं बोलत असतात. तर प्र प्रत्येक वर्षी आम्ही ना म मुलांना सुट्ट्या लागल्या तर मी लगेचच निघत असते गावाला की मला सुट्ट्या लागलेल्या आहेत मी जाते म्हणून. माझे मिस्टर पण स्कूलमध्ये असल्यानंतर त्यांना पण सुट्टी लागली की आम्ही जात असतो. पण आता ह्या व ह्या वेळेस काय झालं माहिती आहे का, आता तुमचे प्रश्न आहेत की मी जाणार आहे का नाही किंवा किंवा कधी जाणार आहे. तर मला पण जायचं आहे, खूप मन करतंय की मी कधी जाणार आहे गावाला, कारण माझ्या बहिणी माझे माहेरचे सगळेच वाट बघत बसलेले आहेत की कधी येणार आहेस तू, कधी काय, असं तसं बोलत आहेत मला फोन करून, असं तसं चाललंय. पण माझं असं चाललंय ना की मला धड तिकडचं होत आहे ना धड इकडचं होत आहे ना, अशा मध्येच लटकल्यासारखं झालंय. दरवर्षी मला मी ह्यापर्यंत थांबत पण नाही, लगेच जात असते सुट्ट्या लागल्या मुलांना की. पण ह्या वेळेस माझा ना इलाज आहे, मला थांबावं लागते. आणि हो, गावाला जायचंच आहे, पण एवढं मतदान झालं, इलेक्शन झालं की जायचं, कारण मिस्टरांना इलेक्शनचं ड्युटी लागणार आहे, त्याच्यामुळे मग त्यांना त्याच्या तेव्हा मग आम्ही जाणार इलेक्शन झाल्यानंतर. पण असा हा चाललंय हे माझं डोक्यामध्ये की गावाला जाऊन उपयोग काय, कारण तेव्हा लग्न पण झालेले असणार सगळ्यांचे आणि काही फंक्शन पण नसणार आहे आणि काहीच नाही, फक्त भेट होतील, म्हणजे तेवढ्या पुरत्या मम्मीच्या ह्यांच्या सगळ्यांच्या भेट होतील. एक थोडेसे दिवस मला राहायला भेटणार आहे ह्यावेळेस. आणि माझा असा विचार चाललाय की मी ना माहेरी डायरेक्ट जावं, सासरी नको, कारण आपण आता इकडं सासरी सासरी नांदतोच आहे ना, तर मग कर्जतला पण कशाला जायचं, असा माझा विचार चाललेला आहे एक. तर <laughs> बघू आता काय होतंय, कारण आमच्या आईंचं चाललेलं आहे की तुम्ही कधी येता ना, आता आम्ही जातोय, कारण आता आई चाललेल्या आहेत, एवढ्या एक दोन दिवसातच त्या जाणार आहेत गावी, तर त्याच्यामुळे मग आम्हाला ते विचारतात की तुम्ही कधी येणार आहेत, तुम्ही पण या. तर आता त्यांना कसं सांगू की आता आम्ही इकडं नांदतोय, आता तिकडं तिकडं पण जायचं म्हटल्यानंतर आम्ही आमच्या माहेरी जायचं कधी, आणि थोडंसं वाटतं ना थोडंसं फ्री असावं का माहेरी जाऊन, कारण माहेरी जाण्याचं एक सुख असतं, ते वेगळंच असतं, आहे की नाही. तर वाटतं आम्हाला पण, पण त्यांना काय सांगू मी, कसं सांगू हेच कळा नाही मला की मला पण जायचंय, मला पण सुट्ट्या एन्जॉय करायच्यात. कारण मग आत्ता सुट्ट्या जर नाही तर आत्ता जर मला थोड्या सुट्ट्या भेटतात तर मग डायरेक्ट पुढचा पुढच्या वर्षी. आणि दिवाळीत पण एवढं काय राहायला भेटत नाही, बरोबर का नाही? तर आता माझं चाललेलं आहे की जाऊ का नको जाऊ, जाऊ का नको जाऊ, पण विचार करून करून डोकं दुखायला लागलं माझं खरंच. आणि एक सांगू का, आता इकडं जाऊन पण काय उपयोग नाही कर्जतला, कारण तिथं नसणार आहे प्रीती, तिथं नसणार आहे रुपाली, कारण रुपाली ती तिच्या सा माहेरी गेलेली आहे. प्रीती कारण प्रीतीचं पूर्ण मे महिन्यापर्यंत पूर्ण तिचे परीक्षा असणार आहेत आणि त्यानंतर ती जाणार आहे तिच्या माहेरी, कारण तिच्या पप्पांना वाटत नाही आहे बरं आणि त्याच्यामुळे जाणं गरजेचंच आहे खरंच. मला तिचं खरंच जास्त हे होतंय की नाही का, इतकं तिच्या पप्पांना बरं नाही काय नाही, तरी पण ती म्हणजे एकदम असं हे आहे की तिचं दोन्हीकडं नाही की पप्पांना तिकडं बरं नाही आणि तिच्या तिची परीक्षा पण चाललेली आहे, तर त्याच्यामुळे तिला कुठंच हालता येणार आणि आपण तिला कुठं म्हणायचं की तू ये कर्जतला म्हणून, नाही म्हणू शकत आहे, बरोबर का नाही? तर मग ती तिकडं जाणार, रुपाली तर तिकडं गेलेली आहे आणि मी कर्जतला जाऊन एकटी काय करणार? आणि ह्यावेळेस मला नाही वाटत की आमची भेट होईल म्हणून, प्रीती येईल म्हणून, असं नाही वाटत मला, कारण तिला तिच्या पप्पांकडे जायचं आहे, जाणं गरजेचं आहे आणि तिच्यासाठी मला खूप वाईट वाटतं की तिला जायला भेटत नाही म्हणून. तर हे सगळं आहे. आणि प्रीतीची काय गाठ नाही पडणार ह्या वर्षी असं तर मला वाटतंय, <laughs> प्रीतीची नाही पडणार, पण ठीक आहे, वाटतंय थोडंसं वाईट की सगळ्या आता गावाला गेल्यानंतर सगळ्यांच्या गाठी पडावं असं वाटत असतं, पण ठीक आहे नाही पडणार. रुपालीचं काय सांगता येत नाही, रुपाली येईल का नाही येईल ते पण नाही सांगता येत. तर त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मी पण नाही जावं, पण आता मी घरच्यांना काय सांगू की मला नाही जायचंय, कसं सांगू मी मला नाही यायचंय कर्जतला, कारण मला करमणारच नाही कर्जतला आल्यावरती, कारण माझ्या मैत्रिणी माझ्या जीवाभावाच्या ज्या जावा आहेत त्याच येणार नाहीत म्हटल्यावर मी कसं काय राहू तिथं, कोणच येणार नाही, त्याच्यामुळे मी एकटीच तिथं काय करणार. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की माझ्या ज्या सुट्ट्या आहेत, ज्या थोड्याशा माझ्या वाट्याला येणार आहेत, त्या मी माझ्या माहेरी जाऊन, पण आता काय सांगू त्यांना, माझं काय डोकं चाललं नाही मला. आणि गावाकडं यात्रा आहे, त्याच्यामुळं मग म्हणतात की यात्राला तरी या, असं तसं. <laughs> एवढ्या मोठ्या घरात मग काय एकटीच राहायचं का मी, एकटीच हे करत राहायचं, मग मला लय कंटाळा येतो, मला नाही जायचं, मला लय माझा मूड लय खराब झालाय. प्रीतीची तर तिचं काय सांगू शकत नाही, रुपालीचं नाही सांगू शकत आणि त्यांना म्हणू शकत पण नाही. आता त्यांना त्या दोघींचं पण कारणं वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळं त्यांना म्हणू पण नाही शकत की तुम्ही या म्हणून माझ्यासाठी. बघू त्यांना मी फोन करेल, सांगन की या म्हणून, बघू काय करतात ते. आता त्यांचा त्यांचा निर्णय आहे, त्या म्हणतील ताई आता तुम्ही जात होतात, आता ठीक आहे.
गेलो तर आम्ही सगळे तिघं पण जातो आणि आलो तर तिघं पण येत असतो, असं काय नाही. पण ह्या वेळेस प्रीतीचं तिच्या माहेरी जाणं जास्त गरजेचं आहे, कारण तिच्या पप्पांना तिला भेटणं, कारण भेट नाही होते तिच्या पप्पांची, बरी तब्येत बरी नसल्यामुळे त्याला त्यांना तिला तिकडं जायचं आहे. त्याच्यामुळं नाही म्हणू शकत की ये इकडं म्हणून. बघू आता काय होतंय, मला तेच कळा नाही की काय करू मी. इकडं गेलं की इकडं माझ्या अर्ध्या सुट्ट्या जातील, कारण जूनमध्ये लगेचच स्कू स्कूल चालू होते समीक्षाची, कारण पूर्ण महिना सुट्टी असते त्याच्यामुळे समीक्षाची स्कूल चालू होते. आणि इकडं गेलं की आठ दिवस मला काहीच हालता येणार नाही तिकडून. आणि त्यानंतर मग बारामतीला मी किती दिवस राहणार आणि किती काय करणार. मला माझ्या म्हणजे खूप पुढे प्लॅन आहेत बारामतीला गेल्यानंतर, तर कसं काय मी पूर्ण करणार आहे तेच मला कळत नाही. आणि आत्ता मला जाऊ दे म्हटलं तर आत्ता ते ते माझे मिस्टर म्हणतात की आत्ता <laughs> नको जाऊ, कारण माझ्या खाण्यापिण्याची सोय नाही आणि त्यांना नाही करमणार एवढा दिवस मुलांशिवाय. त्याच्यामुळं मग असं झालंय माझं. दोन दोन ह्याच्यामध्ये सिच्युएशनमध्ये डिवाइड झाले मन माझं, काय करू तेच कळत नाही आहे. पण सांगा बरं, माहेरी जाणं गरजेचं आहे की नाही? गरजेचं आहेच. प्रत्येकीला माहेरी माहेरचं सुख हे भेटलंच पाहिजे, जन्मसिद्ध तिचा हक्क आहे तो, बरोबर का नाही? तर चला आता एवढंच मी बोलते, बाकी काहीच नाही बोलू शकत. प्रीती चला बाय बाय.